आज आमचा जो पूर्वेचा भाग आहे तो निश्चितच काही प्रकारांशी या ठिकाणी अतिशय जो कठीण परिस्थितीमध्ये जात आहे. म्हणजे आमचं जे गावठाण असेल किंवा जो पूर्व भाग असेल त्या ठिकाणी साहेब जवळपास एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न छोटे मोठे लॉज धारक आहेत.
साकुरी शिवावाले, आम्ही नांदुरकी शिवावाले, आम्ही पूर्वेवाले, आम्ही पश्चिमवाले, आम्ही उत्तरेवाले, आम्ही दक्षिणेवाले, आपण हेच करत राहणार आहोत का? काम असेल आपण निश्चितपणे सांगितलं पाहिजे.
त्याच्यामुळे मला दिघे साहेब आपल्याला अतिशय हात जोडून विनंती करायची आहे की आपण जो सचिन शिंदेंनी जो मध्यंतरीचा जो रोडचा विषय घेतला, रेल्वे स्थानकापासून ते जो सुधापनपर्यंत येतो तो रोडचं काम आपण त्वरित करावं.
कालावधीमध्ये या प्रकारे उल्लेख करणं आपल्या कोणासाठीच चांगलं नाही. आपलं शहर एक आहे, आपण सर्व एक आहोत. आणि रिंग रोड आहे जो अठरा मीटरचा आता उल्लेख केला, तर आपण निश्चितपणे तो रिंग रोड सुद्धा लवकरच त्याचं लँड ॲक्विजिशन सुरू करणार आहे. युवा.
परंतु साहेब खऱ्या अर्थानं अनेक गोष्टी आपण राबवल्या गेल्या, साई भक्तांना केंद्रस्थानी म्हणून आपण अनेक निर्णय या ठिकाणी घेतलेले आहेत. परंतु एक खंत साहेब आपल्या समोर या ठिकाणी मांडायची आहे, कारण आपण अनेक निर्णय घेतले आहेत, ते सर्वांना विचारून घेतले आहेत, सर्वांचा विचार विनिमय करून आपण घेतलेले आहेत. परंतु या ठिकाणी अतिशय दुःखाने या ठिकाणी एक गोष्ट सांगावीशी वाटते की आज आमचा जो पूर्वेचा भाग आहे तो निश्चितच काही प्रकारांशी या ठिकाणी अतिशय जो कठीण परिस्थितीमध्ये जात आहे. म्हणजे आमचं जे गावठाण असेल किंवा जो पूर्व भाग असेल त्या ठिकाणी साहेब जवळपास एकशे पन्नास ते एकशे पंचावन्न छोटे मोठे लॉज धारक आहेत. आणि आपण जे बॅरिगेट केले आहे, आपण ज्या मोठ्या गाड्या म्हणजे ज्या मोठ्या गाड्या येत नाहीत त्या मोठ्या गाड्या न येण्यामुळे निश्चितच इथल्या लॉज धारक असतील, छोटे मोठे उद्योग असतील, त्याच्यावर एक प्रकारचा आर्थिक गदांतर आलेला आहे. म्हणजे आपण तो निर्णय घेतला आहे तो एकदम योग्य घेतला आहे, म्हणजे मोठ्या गाड्या येतात, अडथळा निर्माण होतो. परंतु दुसरी बाजूचा विचार केला तर आज गावठाणामधली परिस्थिती विचार घेतली तर साहेब खूप वाईट अवस्था या गावठाणामध्ये आहे. आज पंधरा ऑगस्ट आहे, पंधरा ऑगस्ट असताना देखील आज आपण गावाची आर्थिक परिस्थिती बघितली तर अतिशय नाजूक आर्थिक परिस्थिती आहे. आणि मुख्यतः शिर्डी नगर परिषद हे असं एकमेव नगर परिषद असेल की त्या ठिकाणी जवळपास शंभर टक्के टॅक्स धारक या ठिकाणी आहेत आणि अतिशय प्रामाणिकपणे ते टॅक्स देत असतात. ही खूप मोठी जमेची बाजू आपल्या शिर्डीकरांची आहे. असं असताना गावकऱ्यां गाव असं असताना प्रशासनानं व्यापाऱ्यांच्या मागे खंबीर उभं राहणं असं खूप असं मला वाटतं. कारण साहेब आज परिस्थिती बघितली तर शिर्डीमध्ये गर्दी कमी होतीये, त्याला अनेक कारणं आहेत, यात काय तीळ मात्र शंका नाही. मग त्यात प्रशासन असेल, गावकऱ्यांची चुका असतील, येणारी गुन्हेगारी असेल, त्या दृष्टिकोनातून नामदार राधाकृष्ण विखे साहेब, सुजय दादा सातत्याने या ठिकाणी बऱ्यापैकी वातावरण कमी करण्याचा कमी हे म्हणजे प्रयत्न करत आहेत, परंतु देखील या ठिकाणी जर गर्दी होत नसेल तर निश्चितच आपल्याला वेगळ्या मार्गाने काहीतरी या ठिकाणी करावं लागेल, म्हणजे त्याची जे त्या ठिकाणी गर्दी येण्यासाठी आणि या ठिकाणी व्यवसाय चालू करण्यासाठी. त्याच्यामुळे मला दिघे साहेब आपल्याला अतिशय हात जोडून विनंती करायची आहे, सगळ्या आमचे जे गावठाणधारक असतील, त्याचबरोबर आमचा जो पूर्व भागातले लोक असतील, की आपण जो सचिन शिंदेंनी जो म-, म-, मध्यंतरीचा जो रोडचा विषय घेतला, रेल्वे स्थानकापासून ते जो सुधापनपर्यंत येतो तो रोडचं काम आपण त्वरित करावं. त्याचबरोबर पिंपळवाडी रोड जे नामदार राधाकृष्ण विखे साहेबांनी आपल्याला सांगितलेलं आहे की त्या रोड संदर्भात देखील पिंपळवाडी रोड आपण तो चालू करण्यात यावा. आणि त्याचबरोबर या ठिकाणी मोठ्या बसेस कशा येतील, कारण जर मोठ्या बसेस आल्या तर आमचे जे छोटे मोठे लॉज धारक आहेत ते आप ते त्यांचं देखील धंदे व्यवस्थित चालतील, त्यांचा व्यवसाय व्यवस्थित चालेल. अशा प्रकारचा एक सर्वांगीण कसं आपण करता येईल याचा आपण विचार करावा अशी मी आपल्याला हात जोडून विनंती करतो. दोन शब्द माझे ऐकून घेतलात, धन्यवाद.
सगळ्यांना विनंती आहे, आपण सर्व बाबांची लेकरं आहोत, आपण सर्व बाबांची भक्त आहोत. यांना दीर्घ कालावधीमध्ये या प्रकारे उल्लेख करणं आपल्या कोणासाठीच चांगलं नाही. आपलं शहर एक आहे, आपण सर्व एक आहोत आणि क्षणभर आपल्याला गंमत वाटते किंवा थोड्या वेळासाठी जो आनंद मिळतो त्याच्यासाठी असे उल्लेख आपण कृपया टाळावे. पण याच्यामध्ये उद्या असेही लोक करतील, आम्ही शिवावाले, साकुरी शिवावाले, आम्ही नांदुरकी शिवावाले, आम्ही पूर्वेवाले, आम्ही पश्चिमवाले, आम्ही उत्तरेवाले, आम्ही दक्षिणेवाले, आपण हेच करत राहणार आहोत का? काम असेल आपण निश्चितपणे सांगितलं पाहिजे. आणि आपण जो रिंग रोड आहे जो अठरा मीटरचा आता उल्लेख केला, तर आपण निश्चितपणे तो रिंग रोड सुद्धा लवकरच त्याचं लँड ॲक्विजिशन सुरू करणार आहे. इव्हन चोवीस मीटरचा जो रस्ता आहे, जो ऐंशी फुटाचा आपला हजार रूम पासून त्या हॉटेल कीज पर्यंत येऊन थांबलेला आहे, त्याचा सुद्धा प्रस्ताव आपण सुरू करत आहोत. त्याचा सुद्धा भूसंपादन आपलं होऊन तो सुद्धा विकसित करण्यावर आपला भर असणार आहे. पिंपळवाडी रोड असेल किंवा इकडचे आंबेडकर नगरचे तिथला आपला थीम पार्कला जाणारा रोड असेल किंवा इतर भागामध्ये जे राहिलेले कॉलनी भागातले रस्ते असतील ते सुद्धा आपण प्रस्तावित केलेले आहे. हे सुद्धा येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याला पूर्ण झालेले निश्चित दिसतील. सुशोभीकरणाचे खूप चांगले प्रकल्प आपण डिझाईन केलेले आहेत. आम्ही दिवस रात्र मेहनत करून खूप चांगले डिझाईन शिर्डी नगरपालिका हद्दीमध्ये प्रवेश प्रवेश करताना आपल्याला नगर मनमाड हायवेला आपल्याला ज्या प्रवेश कमानी आहेत त्याचे सुद्धा आपण दिल्लीचे आर्किटेक्ट आहेत त्यांच्याकडून डिझाईन करून घेतलेले आहेत. आर्किटेक्ट दिल्लीचे असले तरी महाराष्ट्रीयन संस्कृती त्या प्रवेशद्वारामध्ये आपण कशी रिफ्लेक्ट होईल याच्यासाठी प्रयत्न केला. ते सुद्धा आपण बसाल्ट जो महाराष्ट्राचा दगड आहे, आपला जो आता महाराष्ट्र झालं, आपला दगडांचा देश आहे, सह्याद्रीचा देश आहे, हा जो आपण बसाल्ट स्टोन आहे आपण जास्तीत जास्त वापरून त्याचं सुशोभीकरण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. प्रकर्षाने जाणवलेली एक गोष्ट, विकास कामं खूप होत आहे, पण मधल्या काही घटना घडल्यानंतर असं लक्षात आलं की लोक सेफ फील करत नाही. म्हणजे विकास तर खूप होतोय, कामं तर चालू दिसत आहे, पाणी आहे, रस्ते आहे, ड्रेनेज आहे, लाईट आहे, परंतु जर तुम्हाला रात्री फिरताना जर सुरक्षित वाटत नसेल तर ह्या विकासाला काही अर्थ नाही. महिलांना सुरक्षित वाटेल तर ह्या विकासाला काही अर्थ नाही. सुरक्षितता, लॉ अँड ऑर्डर ही जर मेंटेन असेल तरच ह्या विकासाला अर्थ आहे. म्हणून आपण एक आगळा वेगळा प्रयोग या ठिकाणी केला की आपण महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स या ठिकाणी महिलांच्या, मुलींच्या, नागरिकांच्या सुरक्षेसाठी आपण या ठिकाणी तैनात करण्याचा, आपल्याला कुठेही आदर्शवत उदाहरण नव्हतं की हा कोणीतरी केलंय आणि त्यांचं पाहून आपण करा. आपण हा प्रयोग केला. खरं तर काय होईल माहीत नव्हतं, परंतु नागरिकांच्या खूप चांगल्या प्रतिक्रिया येत आहे आणि मी कदाचित सांगू शकणार नाही या मंचावरून इतक्या वाईट वाईट प्रकारे गोष्टी या एम एस एफच्या निदर्शनास आल्या, ज्याच्यामध्ये मुख्यतः गांजा असेल, व्हाईटनर असेल, गावठी दारू असेल, या प्रकारे मुलींना टॉन्टिंग करणं असेल, महिला जाण्या येण्याच्या मार्गामध्ये रस्त्याच्या मध्यभागी दारू प्यायला बसलेले अनेक जण आम्ही या ठिकाणी एम एस एफच्या माध्यमातून कारवाई केली. कदाचित कोणी इथं साई हेरिटेजला राहणार असेल, त्या रस्त्यावर कायम रस्त्याच्या मध्यभागी दारू प्यायला बसलेले लोक असतील, मुलं असतील, गांजा ओढत असलेले अनेक युवक असतील, की या ठिकाणी आपण त्यांच्यावर कारवाई केली. आणि बघाल तुम्ही चौकामध्ये सगळ्यात महत्त्वाचं, रात्री बारा, एक, दोन, तीन वाजता चौकामध्ये गप्पा मारत बसायच्या आणि जोराजोरात हुल्लडबाजी करायची. आणि विशेष म्हणजे कोणी पोलिसांना ह्याच्याकरता तक्रार करत नव्हतं की आपलं नाव येईल, सांगतील. आणि रात्री बारा, एक, दोन वाजता झोप जरी येत नसली बा-, बाहेरच्या आवाजाने, हुल्लडबाजीने, परंतु तक्रार करण्याची काही सोय नाही. आज तुम्ही चौकात बघाल कोणी बसणार दिसले बसलेलं तुम्हाला दिसणार नाही. ही सुरक्षितता असणं आवश्यक होतं. आणि याच्यामध्ये महिला वर्गाने आम्हाला ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्यातल्या काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया मी प्रमोदजींना पाठवल्या. आपल्या गावातल्या अनेक महिलांनी खूप चांगल्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काहींनी तक्रार पण केल्या, अमुक ठिकाणी मुलं बसतात, अमुक ठिकाणी त्रास होतो, अमुक ठिकाणी टॉन्टिंग होते, त्या ठिकाणी आपण जाऊन कारवाई केलेली आहे. किंबहुना आपण ती आपले एम एस एफचे जवान गेले जरी तरी ते गायब होऊन जातात. सुरुवातीला लोकांना नवीन एक गोष्ट एक्सेप्ट करताना लोकांना त्याचे एक कुतूहल असतं, उत्सुकता असते, काय होईल. काही जण त्याच्यामध्ये न्यूट्रल असतात, म्हणजे याच्यावर कदाचित वाईट झालं तर वाईट बोलू, चांगलं झालं तर चांगलं झालं, चांगलं बोलू, त्यामुळे न्यूट्रल असतात. परंतु आज जे काही काम चाललेलं आहे त्याच्यामुळे त्यांचा कल चांगलं बोलण्याकडे जास्त गेलेला आहे अशा लोकांचा. आणि महिलांचा तर विशेष नगरपालिकेचे त्यांनी आम्हाला आभार आमचे व्यक्त केलेले आहे की या प्रकारे नगरपालिकेने एक चांगलं काम या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपल्याला शिर्डीसारख्या शहरामध्ये जिथं नेहमी चर्चेला जातो की आपल्याला अनेक साईभक्त येतात, साईभक्तांना काही स्थानिक वेगळ्या प्रवृत्तीचे किंवा चुकीच्या प्रवृत्तीचे लोक त्यांना त्रास देतात. आपल्या स्थानिक गावकऱ्यांना सुद्धा त्रास होतो, महिलांना त्रास होतो, मुलींना त्रास होतो, अशा प्रकारचे. आणि मी मध्यंतरी आता प्रशांत आहे, प्रशांतला पण मध्यंतरी मी सांगितलं की आपलं एम एस एफच्या माध्यमातून कोणावर कारवाई करणं हे आपला उद्देशच नाही.
आपला उद्देश असा आहे की people should feel see safe, की मला चालताना मला सेफ वाटलं पाहिजे, रात्री अपरात्री महिलांना सेफ वाटलं पाहिजे, जी तरुण पिढी वेगळ्या नशेच्या आहारी चाललेली आहे त्याच्यामधून त्यांना बाहेर काढलं पाहिजे. हे आपले उद्देश आहेत. एक चांगला प्रयोग आपण या ठिकाणी करू शकलो त्याचा एक मनस्वी आनंद आहे. किती दिवस आपल्याला याच्यात चांगलं कर काम करता येईल आपण बघूया आणि जास्तीत जास्त याच्यामध्ये नागरिकांचं समाधान होईल आपल्याला, यासाठी आपण काम करूया. आलेख आपण बघितला तर मी फार याच्यामध्ये उल्लेख करणार नाही, कारण मीच प्रशासक आहे, मीच मुख्याधिकारी आहे, मीच काम काम केलं, मीच सांगणं ते उचित होणार नाही. दोषही असतील, एक लक्षात घ्या. आता मध्यंतरी मला कुणीतरी बोललं तुम्ही चर्चा केली का नाराज होतात, म्हटलं शेवटी काय असतं, माणूस आहे. तुम्हाला शंभर लोक भेटले तर शंभर लोक जर तुमच्याशी बोलले तर सगळे लोक म्हणजे शंभर गोष्टी तुमच्याशी बोलले तर प्रत्येक गोष्टीवर तुम्ही खुश थोडे होणार आहे. एखादी गोष्ट कदाचित अशी असते की आम्हाला नाही झेपत, एखाद्या गोष्टीचं स्वागत करतो, एखाद्या गोष्टीला करायला वेळ लागतो, एखादी गोष्ट इन्स्टंट होते, परंतु आपण जेवढं जेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करता करता येईल तेवढं केला. परवा मी दिवसभर मंत्रालयात जाऊन बसलो होतो. परवा नामदार साहेब उपमुख्यमंत्री महोदयांना, आपल्या नगरविकास मंत्री महोदयांना आपल्या नगरपालिकेचे काही प्रलंबित कामांच्या संदर्भात बोलले, ज्याच्यामध्ये हा आपला अठरा मीटरचा रोडचा विषय होता. आपले महत्त्वाचं म्हणजे पी एम ए वाय पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत आपला जो प्रस्ताव तिथं आहे पट्टे वाटपाचा, तो सुद्धा तिथं होता. परवा मी दिवसभर बसलो, आम्ही सगळे ते सर्व मंत्रालयातले अधिकारी असतील, आम्ही बसून ते सगळं डिस्कस करून तो ड्राफ्ट केला आणि पट्टे वाटपाचं सुद्धा आपल्याला लवकर मान्यता मिळेल आणि आपण पंतप्रधान आवास योजनेचं एक आदर्शवत रिहॅबिलिटेशन किंवा ज्याला आपण पुनर्वसन म्हणतो असं लोकांचं करू शकू. लवकरच ते सुद्धा आपलं काम मार्गी लागणार आहे. मुळात सामाजिक आर्थिक पाया पा, पायाभूत सुविधाचा उभारणी करत असताना सामाजिक विकास देखील व्हायला पाहिजे, ज्याच्यामध्ये नागरिकांच्या जीवनमानाचा दर्जा सुधारला पाहिजे, आरोग्याचा दर्जा सुधारला पाहिजे. त्याच्यामुळे आपण अपना दवाखाना नावाची सुद्धा एक संकल्पना राबवत आहोत येणाऱ्या काही दिवसामध्ये, ज्याच्यामध्ये एक नगरपालिकेला आपण एक दवाखाना गरीब जिथं कुटुंब जास्त आहे म्हणजे बाजारतळ परिसर, कालिकानगर, सौंदर्य बाबा या परिसरामध्ये एक दवाखाना उभारणार आहोत, जो आरोग्य विभागाकडे आपण हस्तांतर करून तिथं मुळात काय असतं की दवाखान्यामध्ये गरीब लोकांचे आजार काय असतात, थंडी, ताप, पोटदुखी, डिसेंट्री वगैरे असे छोटे छोटे विषय असतात, परंतु तासन तास छोटे मुलांना ताटकळत बसावं लागतं, त्याला खाजगी दवाखान्यात जास्त पैसे द्यावे लागतात. हे दवाखाना सुद्धा आपण हे सगळं मोफत, गोळ्या, औषधं, ट्रीटमेंट सगळी मोफत, असं सुद्धा आपण या ठिकाणी चांगलं उभारणार आहोत. सांगण्यासारखं खूप आहे, परंतु आपण सुद्धा आपली नजर सुद्धा सगळ्यांची गावकरी म्हणून एक चक्षु नजर असली पाहिजे की काय चुकतं आहे ते सुद्धा आमच्या निदर्शनास आणून देणं आणि काय चांगलं होत आहे ते सुद्धा निदर्शनास आणून देणं. अपेक्षा भरपूर आहेत लोकांच्या. अजूनही सचिन तेंडुलकर खरं तर रमाकांत आचरेकर सचिन तेंडुलकरांना कधी शाबासकी त्यांनी दिली नाही. त्याचं कारण असं होतं की शाबासकी दिली तर सगळंच थांबतं, कारण पुढं काम करण्याची तुम्हाला प्रेरणा मिळत असली पाहिजे. मला किती कुणी चांगलं म्हटलं तरी माझं समाधान अशा करता होत नाही की माझ्या डोक्यात अनेक विषय आहेत की हे करायचे राहिले. मला सारखं वाटत राहतं की हे राहिले, हे राहिले, हे राहिले, हे राहिले, काय झालं त्याची मी कधी नोंद घेत नाही, परंतु काय काय आपलं करायचं राहिलं हे माझ्या रात्रंदिवस डोक्यात आहे. तर हे सुद्धा लवकरात लवकर काम पूर्ण होतील. थीम पार्कचं खूप, हा शिर्डी शहराची इकॉनॉमी बदलणारा प्रकल्प आहे थीम पार्क. प्रशासक हे मी काही करत नाही, लक्षात घ्या, हे सगळं ग्रुप स्पिरिट असतं. सगळे नागरिकांनी, मी तुम्हाला अनेक शहरांमध्ये काम केलं, मी तुम्हाला शंभर टक्के दाव्याने सांगतो, नागरिकांनी सहकार्य केलं नाही तर एकही काम होत नाही. अशा शहरांमध्ये सुद्धा मी काम केलेलं आहे की जिथं मला काहीही करता आलं नाही, कारण स्थानिक लोक त्या विकासाच्या बाजूचेच नव्हते, त्यांचा त्याचा अप्रोचच नव्हता. अशा ठिकाणी काम करता येत नाही. त्यामुळे ही सामूहिक आपले प्रयत्न आहे, सामूहिक यश आहे. नागरिकांनी खूप चांगलं सहकार्य केलं, चांगल्याला चांगलं म्हटलं, ते सुद्धा एक प्रेरणा देणारं ठरतं. आमच्या नगरपालिकेचा कर्मचारी सुद्धा रात्रंदिवस काम करतात, सगळ्यांचं याच्या ठिकाणी हातभार आहे. मी फक्त दिसतो म्हणून सगळ्यांना वाटतं, परंतु ही सामूहिक आपली स्कीम आहे. आणि नगरपालिकेच्या आवर्जून सांगेल की नगरपालिकेच्या परमनंट कर्मचाऱ्यांसोबत आमचे रोजंदारीचे कर्मचारी असतील, ठेक्यातले कर्मचारी असतील, त्या जनजागृती निर्माण करणाऱ्या महिला असतील, बचत गटाच्या महिला असतील, हे नगरपालिका आपली आहे, आपल्या घरची आहे आणि आपण हे चांगलं काम केलं पाहिजे अशा भावनेनं काम करतात आणि ते कामाचे रिझल्ट दिसतात, लोक श्रेय मला देतात. परंतु हे प्रत्येक कर्मचाऱ्याचं खरं तर यश आहे आणि नागरिकांनी त्याला केलेलं सहकार्य आहे. त्यामुळे मी या स्वातंत्र्य दिनानिमित्त नागरिकांचे, आमच्या सर्व कर्मचाऱ्यांचे देखील खूप खूप आभार व्यक्त करतो की तुम्ही केलेल्या या सहकार्यामुळे आणि कामामुळे त्याचं श्रेय मला मिळू शकलं. पुन्हा एकदा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त करतो, थांबतो.
खुशखबर खुशखबर, साईंच्या नगरीत भव्य तिरुपती बालाजी मंदिर प्रतिकृती देखावा साकारणार. सालाबाद प्रमाणे समर्थ प्रतिष्ठान आयोजित गणेशोत्सव दोन हजार पंचवीस वर्ष अठरावे. गणेश भक्तांसाठी दरवर्षी नवनवीन भव्य धार्मिक देखावे सादर करत आले असून यावर्षी गणेशोत्सव काळात हुबेहूब भव्य तिरुपती बालाजी देखावा साकारण्यात येत असून गणेश भक्तांना लवकरच तिरुपती बालाजी दर्शनाचा लाभ मिळणार आहे. ठिकाण साईश चौक, पिंपळवाडी रोड. आयोजक समर्थ प्रतिष्ठान, शिर्डी शहर.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! साईच्छा डेव्हलपर्स आपल्या स्वप्नातील घराला प्रत्यक्षात उतरविण्यासाठी घेऊन आले आहे शिर्डी जवळील निसर्गरम्य वातावरणात येलो झोन मधील प्लॉट. नगर मनमाड रोड पासून अवघ्या दोनशे फुटांच्या अंतरावर, साईबाबा मंदिर, बस स्टँड पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट, ड्रेनेज, प्रशस्त रस्ते, बांधकामासाठी सुयोग्य जागा, जलद विकसित होणारा निसर्गरम्य परिसर. ठिकाण डीमार्ट मॉल जवळ, शिर्डी साकुरी शिवरस्ता, शिर्डी. संपर्क श्री शुभम वेणुनाथ गोंदकर पाटील, मोबाईल क्रमांक सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.